नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता पार्थ काव्याला सांगत असतो. तर काव्या म्हणते की बोला, काय बोलायचं होतं तुम्हाला? तेव्हा मात्र आता पार्थ म्हणतो की अगं आज संध्याकाळी ऑफिसमध्ये पार्टी आहे, मग असे ठरलेले आहे की प्रत्येकाने आपापल्या बायकांना घेऊन ऑफिसमध्ये यायचं म्हणून. त्यानंतर आता पियू नंदिनीला विचारते की अगं दहा करोडावर किती शून्य असतात? तेव्हा लगेच आता नंदिनी खुश होत म्हणते की आठ. तेव्हा आता पियू म्हणत जाते की दहा करोड आठ शून्य. तर नंदिनी आता विचार करते की जीवाने मात्र ते दहा करोड रुपये कुठून आणले होते हे अजूनपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत त्यांनी काही सांगितलेले नाही. तर त्यानंतर मात्र आता जीवाचे सर जीवाला वि-, विचारतात की तू नक्की काय विकलंस? तेव्हा आता जीवा सांगतो की मी सौदा केलेला आहे. तर तेव्हा आता गेलेल्या माणसाची म्हणजे आता जीवाच्या आजीने मात्र जाताना जीवाला जे काही शेवट एक आठवण म्हणून काहीतरी आता वस्तू दिलेली असते आणि ती वस्तू मात्र जीवाने विकलेली असते. तेव्हा मात्र आता नंदिनी जीवाने काय नक्की विकलं, आपल्या आजीची कोणती आठवण विकली हे बघण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.